नमस्कार, मी श्री वसंत ज्ञानदेव मोरे माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून आर्किमिडीजचे तत्व, आर्किमिडीज प्रिन्सिपल आणि या आर्किमिडीजच्या तत्वाचे व्यावहारिक फायदे याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. आर्किमिडीजचे तत्व. विद्यार्थी मित्रांनो, करून पहा. आकृती तीन पॉईंट अकरा प्लावक बल मध्ये दाखवल्याप्रमाणे एक मोठा रबर बँड घेऊन तो एका बिंदूपाशी कापा. त्याच्या एका टोकाला एक स्वच्छ धुतलेला लहानसा दगड किंवा पन्नास ग्रॅमचे वजन बांधा. आता रबर बँडचे दुसरे टोक बोटाने पकडून तेथे पेनने खूण करा. दगड हवेत लटकता ठेवून वरील खुणेपासून लटकत्या दगडापर्यंत रबर बँडची लांबी मोजा. आता एका पात्रात पाणी भरून दगड त्यात बुडेल अशा उंचीवर तो धरा. आता पुन्हा रबराची लांबी मोजा. काय दिसून आले? ही लांबी आधीपेक्षा कमी भरलेली आढळेल. पाण्यात दगड बुडवताना ताणलेल्या रबराची लांबी हळूहळू कमी होते व तो पाण्यात पूर्ण बुडाला की लांबी सर्वात कमी होते. लांबी पाण्यात कमी होण्याचे कारण काय असावे? पाण्यात दगड बुडल्याने त्यावर वरील दिशेने प्लावक बल प्रयुक्त होते. दगडाचे वजन खालील दिशेने प्रयुक्त असते, त्यामुळे खालील दिशेने प्रयुक्त असलेले एकूण बल कमी होते. ह्या प्लावक बलाचे परिमाण किती असते? ते कोणत्याही द्रवाला सारखेच असते असते का? सर्व वस्तूवर प्लावक बल सारख्याच परिमाणाचे असते का? या प्रश्नाची उत्तरे आर्किमिडीजच्या तत्वामध्ये अंतर्भूत आहेत. हे तत्व असे: एखादी वस्तू द्रायूमध्ये म्हणजे द्रवामध्ये अंशतः अथवा पूर्णतः बुडवल्यास त्यावर वरील दिशेने बल प्रयुक्त होते. हे बल त्या वस्तूने बाजूस सारलेल्या द्रवाच्या किंवा द्रायूच्या वजनाइतकेच असते. परिचय शास्त्रज्ञाचा आर्किमिडीज दोनशे सत्याऐंशी ख्रिस्तपूर्व ते दोनशे बारा ख्रिस्तपूर्व या हा आर्किमिडीज या ग्रीक शास्त्रज्ञाचा जीवनकाल आहे. आर्किमिडीज हे ग्रीक शास्त्रज्ञ आणि प्रखर बुद्धीचे गणितीतज्ज्ञ होते. त्याने पाय चे मूल्य आकडेमोड करून काढले. भौतिकशास्त्रामधील तर्फा, कप्पी, चाके यासंबंधीचे त्यांचे ज्ञान ग्रीक सैन्याला रोमन सैन्याशी लढताना उपयोगी ठरले. भौमिती व यांत्रिकीमधील त्यांचे काम त्यांना प्रसिद्धी देऊन गेले किंवा त्यांना खूप प्रसिद्धी मिळाली. एकदा बाथटबमध्ये ते स्नान करण्यासाठी उतरले तेव्हा बाहेर सांडणारे किंवा पडणारे पाणी त्यांनी पाहिले व त्यांना वरील आर्किमिडीजच्या तत्वाचा शोध लागला. युरेका युरेका म्हणजे मला सापडले, मला सापडले असे ओरडत ते त्याच अवस्थेत रस्त्यावर धावले होते. आर्किमिडीजचे हे तत्व पुन्हा एकदा पाहूया. एखादी वस्तू द्रायूमध्ये अंशतः किंवा पूर्णतः बुडवल्यास त्यावर वरील दिशेने बल प्रयुक्त होते. हे बल त्या वस्तूने बाजूस सारलेल्या द्रायूच्या वजनाइतके असते. म्हणजेच कोणताही पदार्थ कोणत्याही द्रवात थोडा जरी बुडवला तर त्याचे वजन हे कमी होते. पदार्थाच्या वजनात येणारी ही घट त्याच्या द्रव्याने व्यापलेल्या भागाने उत्सारित केलेल्या द्रायूच्या वजनाएवढी असते. मुलांनो, आर्किमिडीजच्या तत्वाने संशोधन क्षेत्रात खूप मोठ्या प्रमाणात क्रांती घडवून आणली. आर्किमिडीजच्या तत्वाची उपयुक्तता मोठी आहे. जहाजे, पाणबुड्या यांच्या रचनेमध्ये हे तत्व वापरलेले असते. तर दुग्धतामापी व आर्द्रतामापी ही उपकरणे आर्किमिडीजच्या तत्वावरच आधारित आहेत. विद्यार्थी मित्रांनो, माझा हा आर्किमिडीजचे तत्व हा व्हिडिओ आपणाला आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा. माझा हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत मनपूर्वक पाहिला त्याबद्दल धन्यवाद.